विद्युत ट्रान्सफॉर्मरची चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात आली. अठ्ठेचाळीस गुन्हे उघडकीस आले असून पाचशे किलोग्रॅम तांब्याच्या पट्ट्या व तारांसह गुन्ह्यातील वापरलेली वाहने जप्त करून एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणनी ही कारवाई केली आहे. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी. ग्रामीण जिल्ह्यातील शिरूर दौंड उपविभागात मागील महिन्यात विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरीचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विद्युत रोहित्र चोरी गेल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होत असे. तसेच परिसरात अंधार राहत असल्याने इतर चोरीच्या शक्यता वाढत होत्या. माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हे घडलेल्या ठिकाणी गुन्ह्यांची वेळ, गुन्ह्यांच्या कार्यपद्धती यांचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची तीन तपास पथके तयार करण्यात आली. तपास पथकांनी शिरूर पोलिसांच्या मदतीने गुन्ह्यांची घटनास्थळे पडताळून घटनास्थळाकडे येणाऱ्या जाणाऱ्या रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून त्यांच्या सध्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून तपास चालू केला. सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपींनी केले असल्याचे गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्याने संशयित आरोपींना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे तीन तपास पथके रवाना केली. विद्युत रोहित्र चोरणारी टोळी ही तळेगाव ममडेरे परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकांनी सापळा रचून आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव विशाल खंडू पवार राहणार तांबेवाडी वडगाव, प्रदीप राजेंद्र शिंदे राहणार साकूर, ओमकार अजित घोडेकर राहणार साकूर घोडेकर मळा, आदेश सयाजी भुजबळ राहणार साकूर हळदा वस्ती, हर्षल राजेंद्र शिंदे राहणार साकूर गाडेकर मळा, श्रीकांत शिवाजी जाधव राहणार सातकरवाडी दहिवडी, करण नाना माळी राहणार दहिवडी मांजरे वस्ती, सोनू विकास धुळे असे सांगितले. त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केलेला माल आरोपी नामे दीपक पांडुरंग साळंगे वय सत्तावीस वर्ष राहणार व्हाईट हाऊस बोलेगाव याला विक्री केले असल्याचे सांगितले. त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव बारामती विभाग, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री राकेश चोपडे पुणे विभाग, माननीय S D P O Shri Swapnil Jadhav Daund विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वीणा शिळीमकर, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गावडे, योगेश लुंगटे, पोसई अभिजित सावंत, Police sub inspector Eknath Patil, स्थागुशाकडील अंमलदार तुषार पंदारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, सचिन घाडगे, अजित भुजबळ, संजू जाधव, योगेश नागरगोजे, स्वप्नील अहिवळे, विजय कांचन, संदीप वारे, अमोल शेडगे, धीरज जाधव, सागर धुमाळ, अक्षय नवले, निलेश सुपेकर, अक्षय सुपे, हनुमंत पासलकर, दत्ता तांबे, रामदास बाबर, राहुल पवार, विनोद पवार, समाधान नाईकनवरे, तुषार भोईटे, मंगेश भगत, मपोना सुजाता कदम, शिरूर पोलीस स्टेशनचे नितीन सुद्रिक, परशुराम सांगळे, नाथा जगताप, रघुनाथ हाळनोर, नितीन थोरात, शिक्रापूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार किशोर तेलंग, प्रशांत गायकवाड, प्रतीक जगताप यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास हा शिरूर पोलीस स्टेशन करत आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सतीश फापळे.